अपडेट इंडिया टीव्ही, हर खबर सच्चाई की।
विजयाची हॅट्ट्रिक साधणाऱ्या सौ. रेखाताई भाऊराव कुटेमाटे सलग तिसऱ्यांदा सर्वाधिक मतांनी निवडून येण्याचा मिळवला मान. भद्रावती शिवसेना शिंदे गटाच्या अतिशय कार्यक्षम व लोकप्रिय सौ. रेखाताई भाऊराव कुटेमाटे यांनी प्रभाग क्रमांक 11 भद्रावतीमध्ये सर्वाधिक मते मिळवून मोठा विजय मिळवला आणि सलग विजयाची परंपरा कायम ठेवली. अशा सालस व तत्पर जनसेवकाची अपडेट इंडियाने घेतली असता त्यांनी आपला मानस व्यक्त केला. अपडेट इंडिया प्रतिनिधी लिमेश.
प्रभाग क्रमांक 11च्या विजयी झालेल्या उमेदवार सौ रेखाताई भाऊरावजी कुटेमाटे सलग 15 वर्षापासून 3 टर्मपासून त्या नगरसेविका म्हणून भद्रावती नगर परिषदमध्ये सातत्याने निवडून येत आहे. अतिशय लोकप्रिय अशा त्या उमेदवार असून जनतेच्या सेवेसाठी सतत तत्पर असतात आणि त्या तत्परतेचंच फलित म्हणून परत एकदा 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये त्यांनी सर्वाधिक मते घेऊन विजय नोंदवलेला आहे. तर या विजयाचं श्रेय आपण कोणाला द्याल?
मी माझ्या पक्षाला देते आणि आमच्या पक्षाचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि ज्यांच्या नेतृत्वात मी काम करते ते मुकेशजी जीवतोडे असे यांचं नेतृत्व आहे. त्या नेतृत्वाच्या भरोशावर मी सलग एकदा परत मला त्यांनी विश्वास दाखवून उमेदवारी दिली. मी उमेदवारी दिल्यामुळे मी पुन्हा एकदा परत निवडून आली. माझा काळ 15 वर्षाचा झाला, परंतु मी लोकांना हे सांगू इच्छिते की तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकला त्याबद्दल मी सर्वांचे पहिले आभार मानते आणि माझ्या हातून काही जे कामे राहिले आहे ते मी पुन्हा परत पूर्ण करून देण्याचं तुम्हाला आश्वासन देते. आणि मला असं वाटते की मी माझ्या परीने जेवढ्या काही समस्या राहिल्या आहे किंवा तुमच्या काही ज्या समस्या आहे त्या मी पूर्ण करून देण्याचं तुम्हाला ग्वाही देते.
त्यांनी सांगितलेलं आहे की या प्रभागामधून 15 वर्षामध्ये जे काही जेवढं करता आले त्यांनी केलेलं आहे, परंतु जे काही अर्धवट राहिलेलं आहे ते परत पुन्हा ते कामं त्या पुढे नेण्याचा प्रयत्न करतील. ताई, मला तुम्हाला विचारायचं आहे की समजा पक्षानं तुम्हाला या सत्तेमध्ये उपाध्यक्षपदाची ऑफर दिली तर आपली भूमिका काय राहील?
नाही, माझी ती तर इच्छा आहे आणि मी ती स्वीकार करेल. जर पक्षाचा माझ्यावर विश्वास असेल तर मी खरंच एकदा पुन्हा उपाध्यक्ष म्हणून काम करेल आणि
शिवसेना शिंदे गट एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये ज्या पक्षाची वाटचाल आहे आणि भद्रावती क्षेत्रामध्ये किंवा वर्धा तालुक्यामध्ये मुकेशजी, लोकसभा संघटक मुकेश जीवतोडे यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सेनेने असं एक अप्रतिम असं यश प्राप्त केलेलं आहे आणि त्या यशाचे शिल्पकार रेखाताईसुद्धा आहेत. अपडेट इंडियाशी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद ताई. प्रतिनिधी लिमेश माणूसमारे.